नमस्कार वास्तू ज्योतिष मित्र, कुंडली मंथन आणि भाग्योदय ज्योतिष या ग्रुपद्वारे आपण वेगवेगळे विषय कव्हर करतच असतो. मार्गशीर्ष महिना नुकताच चालू झालेला आहे, तर या मार्गशीर्ष महिन्याची विशेष अशी महती आहे, तर तीच आज आपल्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. मार्गशीर्ष महिना हा महिना भगवान विष्णूंचा आवडता महिना आहे. या महिन्यात विष्णूची पूजा आणि त्याचे पाठ केले जातात, तर अगणित पुण्य आपल्याला मिळताना दिसते. तर भगवान विष्णू आणि श्रीराम हे विष्णूचे अवतार समजले जातात. त्यामुळे या महिन्यात रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, त्याचबरोबर भागवत ग्रंथ, भगवद्गीता वाचण्याचे अतिशय महत्व आहे. त्यामुळे विष्णू भगवान आपल्याला प्रसन्न होऊन आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात असे समजले जाते. त्यामुळे जास्तीत जास्त त्यांचे स्मरण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाते. म्हणूनच या महिन्यात लक्ष्मीपूजन, त्याचबरोबर चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती असे सर्व महत्वाचे सण या महिन्यामध्ये येताना दिसतात. या महिन्यात खोटे बोलणे टाळावे, इतरांची निंदा नालस्ती, मनातील द्वेष या सर्व गोष्टी कट कराव्यात. जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नये, मौन राहावे, मौन राहण्याचा प्रयत्न करावा. यामुळे आपल्याला मानसिक शांती ही मिळताना दिसते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा विष्णूचा मंत्र जास्तीत जास्त केला या महिन्यात तर निश्चितच आपल्या मनातील जे काही वाईट विचार आहेत तर त्या निघून जाताना दिसतात. भगवद्गीता वाचताना श्लोकाची एक एक शक्ती ही माणसांना नवसंजीवनी देत असते. त्यामुळे या महिन्यात पूजापाठ मनुष्याला सुख, शांती, समाधान देऊन मनातील वासना घालवते. हीच शक्ती माणसाला जगण्यासाठी धैर्य आणि बळ मिळताना दिसते. या सगळ्या महिन्यामध्ये हा महिना श्रेष्ठ असे म्हटलेला आहे. मार्गशीर्ष महिना जीवनाला वेगळा आकार देऊन मनातील वासना दूर करणार आहे. मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देणार आहे. शीर्ष म्हणजे मन, आत्मा निथळ आणि स्वच्छ करणार आहे. त्यामुळे देवाला तो आपण अर्पण करणार आहे. असा हा मार्गशीर्ष महिना. गीतेच्या 11व्या अध्याया 10व्या अध्यायामध्ये प्रभूंनी वर्णन केलेले आहे. सर्व मासामध्ये श्रेष्ठ असणारा हा मार्गशीर्ष महिना समजला जातो. या महिन्याच्या पौर्णिमेस मृग नक्षत्र येताना दिसते आणि त्याची केशव हीच आधिदेवता आहे. हे असे विशेष महत्व या मार्गशीर्ष महिन्याला मिळालेले आहे. या महिन्यात वैद्य पक्षात धनुमासाला सुरुवात होताना दिसते.
म्हणजेच काय, तर धनुराशीमध्ये हा सूर्य जाताना दिसतो. या धनुराशीतील सूर्य संक्रमणाला मकर संक्रांतीपर्यंत हा सूर्य धनुराशीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. देव उत्थापन एकादशी ही झालेली असते. देवदेवतांचा दिवस सुरू झालेला असतो आणि देवतांचा हा ब्रह्ममुहूर्त समजला गेलेला आहे. म्हणूनच या दरम्यान सूर्याची उपासना देखील महत्वाची समजली जाते. तर पौराणिक कथेनुसार या महिन्यात महापद्म आणि कर्कोटक असे दोन नाग आणि वात नावाचे दोन राक्षस, तात्क्षर्य आणि अरिष्टनेमी असे दोन यक्ष, अंशु आणि बग या नावाचे दोन आदित्य आणि चित्रांगद आणि अरण आयु या नावाचे दोन गंधर्व असे 6 सदस्य या मार्गशीर्ष महिन्याच्या कालावधीमध्ये, त्याचबरोबर दोन अप्सरा कृतू कश्यप नावाचे दोन ऋषी सूर्याच्या रथाबरोबर मार्गक्रमण करत असतात अशी मान्यता म्हटलेली आहे. कौशल्य आणि बौद्धिक चातुर्य वृद्धिंगत करण्यासाठी हा कालावधी उत्तम समजला गेलेला आहे. या महिन्याला खर महिना असे देखील म्हणतात. तर या खर महिन्याची कहाणी अशी थोडीशी वेगळी आहे. सूर्याचे 7 घोडे आहेत, हे 7 वारांचे प्रतीक असे समजले जातात आणि ते अविरत काम करतात. आपण पाहतो सूर्य रोज उगवतो, रोज मावळतो. जगाचे कल्याण सुरू करावे म्हणून अविरतपणे सूर्यदेव काम करताना दिसतात. आणि या महिन्यामध्ये या सूर्यांच्या घोड्यांना तहान आणि भूक लागलेली पाहायला मिळते आणि ही भागवण्यासाठी नदी किनारी सूर्यदेव त्यांना घेऊन जातात. परंतु जगाचे घड्याळ अविरतपणे चालू राहते, त्यासाठी त्यांनी तलावाच्या कडेला पाणी पिण्यासाठी आलेले गाढव, त्याला खर असे आपण म्हणतो, त्यांना बांधून आपला रथ सूर्यदेव पुढे नेताना दिसतात. त्यामुळे या महिन्यामध्ये बघा आपल्याला दिवस छोटा आणि रात्र मोठी झालेली आपल्याला पाहायला मिळते, अनुभवच येताना दिसते. मकर संक्रांतीपर्यंत रोज सूर्योदयाबरोबरच देवाला आणि सूर्याला गुळपोळी, खिचडी, बाजरीची भाकरी, लोणी असा नैवेद्य देखील दाखवण्याची प्रथा आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजे देव दिवाळी, देव दीपावली ही मोठी दिवाळी असे समजले गेलेली आहे. चितपावनामध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांची उपासना करण्याचा हा कालावधी, हा दिवस समजला जातो आणि या दिवशी वडे, घारगे, आंबोळी यांचा नैवेद्य लोक करताना दिसतात. त्याचबरोबर गावातील प्रमुख देवता की जसे वेतोबा आहे, ग्रामदैवत आहे, उपदेवता आहे, महापुरुष आहे, तर यांच्या यात्रा याच कालावधीमध्ये भरत असतात आपण पाहतोच. त्याचबरोबर कुटुंबातील काही इतर पितरांना देखील नैवेद्य दाखवण्याची प्रथा आपल्याला पाहायला मिळते.
सर्व देवता याचे रक्षण करण्याबद्दल आणि एक कृतज्ञता म्हणून नैवेद्य म्हणजे आपल्या आवडीच्या वस्तू ही देवाला चढवण्याची प्रथा देखील आहे. याच महिन्यात मल्हारी मार्तंड यांचे नवरात्र देखील सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवस हे खंडोबाचे नवरात्र असे समजले जाते. जेजुरीला मोठ्या प्रमाणावर उत्सव होतो. कुलाचाराप्रमाणे पूजेमध्ये सुकट व टाक हे आपल्याला पाहायला मिळतात आणि नवरात्राप्रमाणे रोज एक एक माळा चढवण्याची पद्धत प्रथा आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर ठिकठिकाणी घाटावर दिवे देखील प्रज्वलित केले जातात, नंदादीप लावले जातात. या दिवशी सूर मलासूर दैत्याचा संहार करण्यापूर्वी भगवान शंकरांनी मार्तंड भैरव हा अवतार धारण केला आणि युद्धात विजय मिळवण्यासाठी सप्तर्षींनी एक प्रतिष्ठान केले होते. त्याचेच प्रतीक म्हणून चंपाषष्ठीला नैवेद्य चढवला जातो. त्यामध्ये तळी भरणे हा एक वेगळा प्रकार हा नवरात्रामध्ये केलेला पाहायला मिळतो. त्याचबरोबर भंडारा उधळला जातो, दिवटी बुधली हे घेऊन आरती केली जाते. चारी दिशांना खोबऱ्याची वाटी आणि हळदीचा भंडारा उधळला जातो. याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोक्षदा एकादशी देखील येताना दिसते आणि या एकादशीला गीता जयंती हा उत्सव साजरा केला जातो. गीता म्हणजे काय तर जीवनाचे तत्वज्ञान ती आपल्याला सांगते, म्हणून या गीतेचा जन्मदिवस म्हणून या दिवशी गीता पठण केले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला मृग नक्षत्रावर जगद्गुरु दत्तात्रय यांचा जन्म देखील झालेला आहे. त्या दिवशी दत्त जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सर्व ठिकाणी साजरा केला जातो. शुद्ध अष्टमी पासून ते पौर्णिमेपर्यंत दत्त नवरात्र देखील असते आणि या काळामध्ये ठिकठिकाणी गुरुचरित्र पठण आपल्याला पाहायला मिळते. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष दत्तगुरु कोरडी दीक्षा लोकांकडे मागायला येतात असे म्हटले जाते. या कालावधीमध्ये सत्यदत्त त्याची पूजा केली जाते. गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. मध्यान्हकाळी किंवा संध्याकाळी दत्त जन्मोत्सव केला जातो. साधारण 3 अवतार दत्ताचे आपल्याला पाहायला मिळतात. तर एका अवताराचा जन्म आहे सकाळी दुपारी 12 वाजता, दुसरा आहे संध्याकाळी 6 वाजता आणि तिसरा अवतार आहे रात्री 12 वाजता. त्यामुळे गुरुचरित्राचे पारायण जे केलेले आहे त्याचे पारणे दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्यापन हे दुसऱ्या दिवशी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी केलेले आपल्याला पाहायला मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या देखील वेळ अमावस्या म्हणून समजली जाते. वेळ म्हणजे काय तर खरा हा मूळ कानडी शब्द आहे येळ, तर त्यावरूनच ही वेळ अमावस्या ठिकठिकाणी उत्साहात साजरी केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर याचा मागचं थोडंसं शास्त्रीय कारण म्हणजे काय, तर पेरणीनंतर येणारी ही सातवी अमावस्या असते आणि त्या दिवशी सर्व शेतकामात लागणाऱ्या गोष्टींची पूजा केली जाते. त्याचबरोबर नैवेद्यासाठी ज्वारी, बाजरीचे उंडे, पुरणपोळी, सर्व भाज्या एकत्रित करून अशी वेगळी भाजी बनवली जाते. शेतामध्ये ही भाजी नवीन धान्याची पूजा करून त्याचा उत्साह मोठ्या चांगल्या पद्धतीने ठिकठिकाणी साजरा केला जातो. पंचमहाभूताचे प्रतीक म्हणून 5 खडे ठेवून त्याची पूजा देखील शेतामध्ये केली जाते. एकूण काय तर मार्गशीर्ष महिन्यातील हे सर्व दिवस सुखा समाधानाचे आणि समृद्धीचे समजले जातात. वातावरणात देखील गारठा वाढू लागलेला आहे, वाढू लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. शास्त्रीय दृष्ट्या मार्गशीर्ष महिन्यात सूर्य धनुराशीत गेलेला असतो, म्हणूनच याला धनुमास किंवा धुंदुरमास असे म्हटलेले आहे. आयुर्वेदानुसार देखील मकर संक्रमणाच्या आधी हेमंत ऋतू येणार असतो. धनुमासामध्ये सामान्य लोकांचा जठराग्नी प्रदीप्त झालेला असतो, म्हणून बघा भल्या पहाटे उठून या ऋतूमध्ये मिळणाऱ्या सर्व भाज्या, बाजरीची भाकरी हे सर्व धान्य खाणे महत्वाचे समजले जाते. या ऋतूमध्ये पचायला जड असणारे अन्न देखील सहजपणे पचले जाते. या ऋतूमध्ये सकाळी सकाळी जेवण करणे हे राजस समजले जाते. वर्षभरातून खाण्यातून मिळणारी जी एनर्जी आणि ऊर्जा आहे ती आपल्याला या एका महिन्यामध्ये, या एका महिन्याच्या खाण्यापिण्यातून मिळवता येते. असे प्रचंड महत्व या महिन्याचे आपल्याला पूर्वजांकडून समजलेले आहे. या ऋतूमध्ये मिळणारी बघा गवार, फरसबी, वांगी, मटार अशा सर्व लेकूरवाळ्या भाज्या, बाजरीचे पीठ आणि त्याची सहज होणारी पचनक्रिया, अन्न हे पूर्ण ब्रह्म हे वैज्ञानिक दृष्टीने समजले गेलेले तत्वच आहे. सध्याचा समाज हा फूडी म्हणून समजला जातो. काही वर्षापूर्वी अनेक लहान गावातच नाही तर पुण्यामध्ये देखील धुंदूरमास, सर्व महाराष्ट्रामध्ये धुंदूरमास चांगल्या पद्धतीने साजरा केला जात होता. शहरातल्या जुन्या प्रमुख मंदिरात काकड आरती ही होताना आपण पाहायला मिळतच होती. नामवंत कीर्तनकारांची कीर्तने देखील होत होती. घराघरातून सूर्याला अर्घ्य देऊन नैवेद्य देखील पहाटे सागर संगीत दाखवला जायचा. परंतु कालाय तस्मै नमः या म्हणीप्रमाणे सध्या या रीतीभाती दुर्लभ होताना आपल्याला पाहायला मिळतात. मार्गशीर्ष महिना हा विष्णूला समर्पित केला गेलेला आहे, त्यामुळे त्याच्याबरोबरच लक्ष्मीची उपासना देखील महत्वाची समजली जाते. म्हणूनच गुरुवारी महालक्ष्मी व्रत पूजा केलेली जाते. कहाणी वाचून पूर्णाचा वर्णाचा नैवेद्य करून देवीला दाखवला जातो.
हा महिना खरमास देखील म्हटला गेलेला आहे. अशी आहे ही मार्गशीर्ष महिन्याची महती. भारतीय संस्कृतीच्या इतिहासात ज्या ज्या काही गोष्टी आपण पाळतो ते सर्व आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. त्यासाठी हा मार्गशीर्ष महिना आणि त्याची महती आपल्याला सर्वांना नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.